गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, नमस्कार. युवा स्पंदन या तरुणाईच्या कार्यक्रमात तुम्हा सर्व रसिक मित्रांचं मी धनंजय अगदी मनपूर्वक स्वागत करतो आणि श्रोते हो, तुम्हा सर्वांना माझा सस्नेह आणि सप्रेम नमस्कार.
नगमे हैं, शिकवे हैं, किस्से हैं, बातें हैं. नगमे हैं, शिकवे हैं, किस्से हैं, बातें हैं. बातें भूल जाती हैं, यादें याद आती हैं. बातें भूल जाती हैं, यादें याद आती हैं. ये यादें किसी दिलो जानम के चले जाने के बाद आती हैं. यादें, यादें, यादें.
मित्रांनो, कधी कधी मनाच्या कोपऱ्यातल्या आठवणीचं झाड नकळत पान गळते. कालच्या स्मृती विस्मृतीच्या धुक्यात हरवतात आणि मग आपण हरवतो आपल्या स्वतःच्या ओळखीच्या वाटेवर एक अनोळखी म्हणून. मित्रांनो, आजचा आपला युवा स्पंदन हा कार्यक्रम एका अतिशय संवेदनशील आणि विचार करायला लावणाऱ्या विषयावर आधारित आहे आणि तो विषय म्हणजे अल्झायमर आणि आपली तरुणाई. आपल्याला वाटतं हा आजार म्हातारपणातच होतो, पण आज काळ बदलला आहे. आजची धकाधकीची जीवनशैली, धावपळीचं, ताणतणावाचं आणि त्याच्या जाळ्यात अडकलेली तरुणाई देखील विस्मृतीच्या सावलीत सुरक्षित नाही. तेव्हा आपण आज जाणून घेऊ, समजावून घेऊ स्मृतिभ्रंश म्हणजे नेमकं काय, त्याची लक्षणं, कारणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतः आणि आपली तरुणाई म्हणून आपण काय बदल घडवू शकतो. चला तर मग आपल्या आठवणींना नवी दिशा देऊन समजावून घेऊया अल्झायमर आणि तरुणाई.
आज कार्यक्रमामध्ये आपण ऐकणार आहात अल्झायमर आणि तरुणाई या विषयावरती डॉक्टर सुमित खुपसे यांची धनंजय काळे यांनी घेतलेली मुलाखत. कार्यक्रमाचे सादरकर्ते विनोद गवळी.
श्रोते हो, आजच्या आपल्या युवा स्पंदन या कार्यक्रमामध्ये आम्ही आमंत्रित केलं आहे डॉक्टर सुमित खुपसे यांना. त्यांची ओळख करून घेऊया त्यांच्याकडूनच.
नमस्कार सर, मी डॉक्टर सुमित खुपसे. मी न्यूरोलॉजिस्ट आहे, म्हणजेच मेंदू मणका व नसांचा तज्ज्ञ. खुपसे हॉस्पिटल, दुर्गा चौक, अकोला येथे मी कार्यरत आहे.
डॉक्टर साहेब, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये आजच्या आपल्या या कार्यक्रमात अगदी मनापासून स्वागत करतो. डॉक्टर साहेब, नुकतंच आपण 21 सप्टेंबर हा दिवस अल्झायमर डे म्हणून आपण साजरा केला आहे, तर काय सांगाल तुम्ही?
21 सप्टेंबर हा दिवस अल्झायमर्स दिवस म्हणून जगभर साजरा केला जातो. यामागचं कारण असं की एडिनबर्ग शहरामध्ये अल्झायमर्स या आजाराविषयी त्याचं काळजी घेणारी एक संस्था होती, अल्झायमर्स सोसायटी. त्यांना 10 वर्ष त्यांच्या याच्यात कार्य झाल्यानंतर 10व्या ॲनिव्हर्सरीला त्यांनी हा दिवस अल्झायमर्स दिवस म्हणून साजरा केला. याची सुरुवात अशी की अलोइस अल्झायमर्स नावाचे एक संशोधक होते, वैज्ञानिक होते. त्यांच्याकडे एक महिला आली, ज्या महिलेला सुरुवातीला काही मानसिक आरोग्यासंबंधीचे काही लक्षणं आहेत असे म्हणून तिला तशा पद्धतीचे उपचार देण्यात आले होते. पण तेव्हा जेव्हा अलोइस अल्झायमर्स यांनी जेव्हा तिच्यावर अभ्यास केला आणि मरणोपरांत पण तिच्यावर काही संशोधन झालं, तेव्हा असं कळलं की तिला मेंदूसंबंधीचा एक आजार आहे, एक त्रास आहे, ज्याच्यामुळे तिच्या मेंदूच्या कोशिका मरण पावल्या आहेत. आणि नंतर जेव्हा हा संशोधन प्रसिद्ध झालं आणि त्यासंबंधीची बाकीची माहिती गोळा करण्यात आली, मग एक स्मृतिभ्रंशाचा आजार म्हणून याच्याकडे बघितलं जाऊ लागलं, ज्याला आपण त्यांच्याच नावाने अल्झायमर्स डिसीज, अल्झायमर्स आजार म्हणून बघतो. आणि हा दिवस जसं मी म्हटलं की अल्झायमर्स सोसायटीच्या वतीने 21 सप्टेंबर रोजी जगभर साजरा केला जातो.
बरं, आता युवकांमध्ये अल्झायमर म्हणजे स्मृतिभ्रंश हा आजार म्हणजे इतर आजारांपेक्षा तुलनेने थोडासा दुर्मिळच, कमी आढळतो.
हो,
पण तरीही अल्झायमर हा आजार नेमका काय आणि युवकांमध्ये तो कसा आढळतो?
अल्झायमर्सचा हा आजार जो आहे तो स्मृतिभ्रंश किंवा विसरभोळेपणाचा सुरुवातीला सामान्यतः वयानुसार होणारी झीज किंवा वयानुसार होणारा विसरभोळेपणा असं याच्याकडे बघितलं जातं. पण जेव्हा हा विसरभोळेपणा आपल्या दैनंदिन जे काय जीवनातल्या कार्यपद्धती आहेत त्यालाही अफेक्ट करू लागतो किंवा त्याच्यावरही परिणाम करू लागतो. जसं की साधी आकडेमोड जमत नाही, कुणाला फोन लावायचा असला तर ते जमत नाही. आपल्या जे काही दैनंदिन जीवनात आपण शिकलेल्या गोष्टी आहेत किंवा ज्या नवीन गोष्टी आपण आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो त्या बिलकुलच केल्या जात नाहीत. तेव्हा हा आजार आपल्या लक्षात येतो की आपण अल्झायमर्स या आजारासोबत झगडत आहोत.
बरं, साधारणतः कोणत्या वयोगटात हा आजार आढळतो आणि तरुणाईमध्ये, युवकांमध्ये याचं प्रमाण काय आहे?
सामान्यतः हा आजार 65नंतर म्हणजे वयाच्या 65 वर्षानंतर आढळतो, ज्याला आपण अल्झायमर्स म्हणतो. पण यत्कदाचित जर हा आजार 65 वर्षापेक्षा कमी वयोगटामध्ये किंवा तरुणाईमध्ये आढळत असेल, त्याची खूप कमी कारणं आहेत आणि याचं जे प्रमाण आहे ते जवळपास पूर्ण अल्झायमर्सच्या 5 ते 10% आहे. तर युवकांमध्ये खूप लवकर अल्झायमर्स व्हायचे किंवा हा अल्झायमर्स नावाचा स्मृतिभ्रंशाचा आजार होण्याची मुख्यतः काही कारणं आहेत. जसं ज्या युवकांमध्ये डाऊन सिंड्रोम नावाचा आजार असतो, अशा युवकांना पुढे जाऊन अल्झायमर्सचा त्रास होण्याची शक्यता राहते. ज्यांच्या घरांमध्ये जेनेटिक म्हणजेच जनुंद्रियाची निगडीत काही अल्झायमर्सचे ऑलरेडी काही रुग्ण आहेत, अशांना पुढच्या आयुष्यात अल्झायमर्स होण्याची शक्यता खूप जास्त होते आणि अशा युवकांमध्ये हा आजार लवकर होतो तुलनेने त्यांच्या पूर्वजांपेक्षा. हे दुसरं महत्त्वाचं कारण आहे.
बरं, आता युवकांमध्ये अल्झायमर होण्यामागची प्रमुख कारणं कुठली असू शकतात? आता तुम्ही बोललेत डाऊन सिंड्रोम, अनुवांशिकता, या व्यतिरिक्त आणखी कुठली कुठली कारणं असू शकतात आणि डाऊन सिंड्रोम म्हणजे नेमकं काय?
डाऊन सिंड्रोम म्हणजे हा लहान मुलांमध्ये जेनेटिकली होणारा एक आजार आहे, ज्याच्यामध्ये एका जे नॉर्मली आपल्या शरीरामध्ये जे क्रोमोझोम्स असतात त्यापैकी एक क्रोमोझोम जास्त आढळतो, त्याच्यामुळे हा आजार होतो. युवकांमध्ये स्मृतिभ्रंश होण्याचे इतरत्र कारणं पण आहेत. जसं खूप सामान्यतः युवकांमध्ये स्मृतिभ्रंश होण्यासाठी व्हिटॅमिन B12 नावाच्या डेफिशियन्सीमुळे पण हा खूप कॉमनली होतो. थायरॉईडशी निगडीत काही आजार असतील, म्हणजे थायरॉईड खूप वाढलं असेल, खूप कमी झालं असेल, ज्याला आपण हायपरथायरॉइडिझम किंवा हायपोथायरॉइडिझम म्हणतो, त्याच्यामुळे पण होतो. काही युवकांमध्ये ज्यांच्यामध्ये खूप कमी वयांमध्ये ज्यांना शुगरचा म्हणजे डायबिटीसचा आणि ब्लड प्रेशरचा त्रास आहे, अशा युवकांमध्ये जर हे अनियंत्रित असेल किंवा या आजारासंबंधित काही लक्षणं झाली असतील, जसं की ज्या लोकांमध्ये अनियंत्रित साखर किंवा रक्तदाबाचा आजार आहे, त्यांना समजा एखाद्या वेळेस काही पॅरालिसिस किंवा स्ट्रोकचा आजार झाला, तर अशा युवकांमध्येही पुढे जाऊन अल्झायमर्स होण्याची किंवा स्मृतिभ्रंश होण्याची खूप मोठी लक्षणं दिसतात. त्या व्यतिरिक्त जे काही व्यक्ती खूप अनियंत्रित असं मद्यसेवन किंवा धूम्रपान करतात, अशांमध्येही स्मृतिभ्रंशाचा लक्षणं दिसून येतात.
बरं, म्हणजे अनुवांशिकता, आजची आपली धावपळीची धकाधकीची जीवनशैली, ताणतणाव आणि व्यसन ही याची प्रमुख कारणं असं आपल्याला म्हणता येईल. युवकांमध्ये स्मृतिभ्रंश जो होतो त्याची प्राथमिक लक्षणं कशी ओळखायची आपण?
युवकांमध्ये जे प्राथमिकपणे आपल्याला दिसतं की स्मृतिभ्रंश होतो, तर ज्याला आजकालच्या नवीन जनरेशनमध्ये ब्रेन फॉग किंवा मेंटल फॉग असं म्हणतात, तर ही जी रचना आहे किंवा हा शब्द आहे तो काही काळापासून प्रचलित झालेला आहे.
तर ब्रेन फॉग म्हणजे असं की आजकालच्या युवकांमध्ये जे वाढतं सोशल मीडिया म्हणा किंवा जे सोशल संसाधने आहेत त्याचा जो वापर वाढलेला आहे, कुठल्याही पद्धतीचे रील्स बघणे, ते यूट्यूब असो, फेसबुक असो, कुठल्याही पद्धतीचे सोशल प्लॅटफॉर्म्स असो, इंस्टाग्राम किंवा बाकी याच्यात जेव्हा याचा वापर खूप जास्त वाढतो, प्रमाणापेक्षा वाढतो, तेव्हा अशा वेळेस युवकांमध्ये या कारणांमुळे जे काही अटेन्शन स्पॅन असतो किंवा कॉन्सन्ट्रेशन असतं ते कमी होतं. त्या कॉन्सन्ट्रेशनचं स्पॅन किंवा अटेन्शन स्पॅन कमी झाल्यामुळे जी काही आपली मेमरी आहे, जी रिसेंट मेमरी आपली लाँग टर्म मेमरीमध्ये स्टोअर होत असते. म्हणजे उदाहरणार्थ काही मेमरीज अशा असतात ज्या आपल्याला काही खूप वर्षांआधीच्या आठवतात, त्याला आपण लाँग टर्म मेमरी म्हणतो. आणि रिसेंट मेमरी म्हणजे आज मी काय खाल्लं, आज मी कुठे गेलो या संबंधीची. पण ही मेमरी जेव्हा मला लाँग टर्म मेमरीमध्ये सेव्ह करायची आहे, तर जेव्हा या पद्धतीचं अनियंत्रित असं सोशल मीडियाशी निगडीत काही बिहेवियर असलं तर याच्यात अडचण निर्माण होते आणि मग हे थोडंसं याच्यात अडचणी आल्यामुळे मग स्मृतिभ्रंशासारखं वाटायला लागतं. युजली युवकांमध्ये हे प्रमाण खूप वाढलेलं आहे या सगळ्या गोष्टींमुळे. आणि त्याचं दुसरं कारण म्हणजे निद्रानाश पण आहे. जेव्हा याचा खूप जास्त वापर वाढतो तेव्हा निद्रानाश होतो, झोपेची अनियमितता होते. त्याच्यामुळे पण जी नॉर्मल मेंदूच्या आरोग्यासाठी पुरेशी झोप ही आवश्यक आहे ती न मिळाल्यामुळे पण हे आजार आजकाल वाढत चाललेले आहेत.
म्हणजे प्रमुख कारण याचं आपल्याला वाढतं स्क्रीनिंग टाईम.
नक्कीच, स्क्रीनिंग टाईममुळेच आजकाल हा आजार बऱ्याच लोकांमध्ये स्मृतिभ्रंशाचा आजार होत आहे. भरपूर रुग्णांना आपण त्यांचं जे काही स्मृतिभ्रंश नावाचं लक्षणं घेऊन येतात त्यांना जर आपण त्यांचा स्क्रीन टाईम विचारला किंवा चेक केला तर तो निश्चितच 3 ते 3.5 तासांपेक्षा जास्त असतो. आणि प्रामुख्याने आपण हा स्क्रीन टाईम जरी कमी केला, त्यांना व्यवस्थित नियमित व्यवस्थित सांगितलं तरी हा आजार पूर्णपणे मग हळूहळू त्यांचे लक्षणं कमी व्हायला लागतात.
बरोबर. आता अल्झायमर आणि सामान्य विसरभोळेपणा म्हणजे आता सपोज आपण TV लावतो, अरे आता इथेच ठेवलो तो रिमोट, आपण आताच कुठं गेलं, पेन विसरतो आपण एखाद्या वेळेस, त्याला आपण सामान्य विसरभोळेपणा असं आपण म्हणू शकतो. तर सामान्य विसरभोळेपणा आणि अल्झायमर यात काय फरक आणि फरक कसा ओळखायचा हा नेमका?
सामान्य विसरभोळेपणाचंच एक खूप पुढची किंवा खूप वाढलेलं प्रमाण म्हणजेच आपण अल्झायमर्स असं समजू शकतो. उदाहरणार्थ काय, तर मला काही आकडेमोड करायला जमतं, पण ती मी आकडेमोड आता करू शकत नाही आहे. मला जसं की महिलांमध्ये जे काही त्यांचं स्वयंपाकघरातल्या त्यांच्या पाककृती असतात त्या त्या व्यवस्थित करू शकतात, पण काही कारणास्तव किंवा जेव्हा हा आजार चालू होतो तेव्हा त्यांना ते लक्षात येत नाही की मला आधी कुठलं कार्य करायचं, याच्यातली पहिली स्टेप कुठली आहे, नंतरची कुठली आहे, एखादी गोष्ट ते करायला विसरतात. सामान्यतः काही व्यक्तींना जे काही व्यवहारासंबंधीचं ज्ञान असतं मग हळूहळू ते कमी व्हायला लागतं. मग या सगळ्या गोष्टी जेव्हा खूप वाढतात आणि दैनंदिन जीवनात आपण ती कार्य करू शकत नाही, जेव्हा हे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढतं मग तेव्हा आपण याच्याकडे एक लक्षण म्हणून बघतो आणि अल्झायमरची सुरुवात म्हणून बघतो.
बरोबर. हे असे लक्षणं आढळले की त्वरित आपण वैद्यकीय मदत घ्यायला हवी, एक्सपर्ट ओपिनियन याच्यामध्ये आपण घ्यायला पाहिजे.
निश्चितच निश्चितच.
बरं.
आपल्या या आजाराचा, अल्झायमरचा आपल्या मेंदूवर परिणाम होतो का, दुष्परिणाम होतो का आणि तो परिणाम म्हणजे टेम्पररी, दीर्घकालीन कसा होतो आणि त्यावर उपाय काय आहेत?
अल्झायमर्सचा आजार जो आहे, मेंदूमधल्या ज्या कोशिका असतात किंवा न्यूरॉन्स असतात त्यांच्या डिजनरेशननी किंवा विरक्षणाने होतो. जेव्हा हे डिजनरेशन खूप मोठ्या प्रमाणावर होतं तेव्हा त्या कोशिका मरण पावतात. त्याच्यामुळे अल्झायमर्समुळे होणारा जो आजार आहे त्याच्यावर व्यक्तीवर, त्याच्या मेंदूवर दीर्घकालीन परिणाम होतो. त्याच्या ज्या कोशिका मरण पावलेल्या आहेत त्याच्यामुळे त्याच्या जीवनातली जी काही महत्त्वाची कामं आहेत ती करायला अडचण जाते. त्याच्यामुळे ही जी लक्षणं आहेत ही तशीच राहतात. त्यांना आपण काही कारणास्तव त्यांना तिथेच थांबवणं, त्याच्यामुळेच अल्झायमर्समध्ये जितक्या लवकर आपण उपचार घेऊ तितक्या लवकर तिथेच थांबवू शकतो अल्झायमर्सला आपण. अल्झायमर्स जेव्हा ॲडव्हान्स स्टेजमध्ये जातो, जेव्हा तो खूप मोठ्या प्रमाणात पसरतो तेव्हा त्याला नियंत्रणात आणणं किंवा त्याला उपचार करणं हे थोडंसं क्लिष्ट आणि अवघड असतं.
बरं, आता अल्झायमरचं आपल्याला निदान करायचं आहे, एखाद्या युवकाला अल्झायमर स्मृतिभ्रंश हा आजार आढळला तर निदान करण्याची कुठली पद्धत आहे, कुठल्या कुठल्या वैद्यकीय चाचण्या, वैद्यकीय तपासण्या त्याला कराव्या लागतात?
युवकांमध्ये मी जसं म्हटलं की सुरुवातीला काही गोष्टी असतात ज्याच्यावरून आपण युवकांमध्ये हे बघू शकतो की उदाहरणार्थ काही स्केल्स आणि काही पॅरामीटर्स असतात. जसं त्याचा विस्मरणाचा आजार कधीपासून आहे, कुठून आहे, आपण जेव्हा तपासणी करतो आणि तपासणीमध्ये काही टूल्स असतात, काही स्केल्स असतात जे आपण वापरतो वैद्यकीय क्षेत्रामध्ये, त्याच्यानुसार आपल्याला कळतं की याचं विस्मरणाचं प्रमाण किती आहे. मग एकदा ते आपल्याला निश्चित झालं की याला विस्मरणाची आजाराशी हा झगडतोय किंवा याला जडलेला आहे, तेव्हा मग आपण सुरुवातीला काही रक्ताच्या तपासण्या करतो. जसं मी म्हटलं की खूप सामान्यतः व्हिटॅमिन B12 नावाच्या घटकाची जर कमतरता असली तरी हा विस्मरणाचा आजार होतो जो पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर आपण मुख्यतः या गोष्टी बघतो की असे काही विस्मरणाचे कारणं आहेत का ज्यांना आपण पूर्णपणे बरे करू शकतो. त्यात मुख्यतः पहिलं कारण असतं व्हिटॅमिन B12ची कमतरता. दुसरं कारण असतं थायरॉईडशी निगडीत असलेला आजार, जसं थायरॉईडचं प्रमाण जास्त होणं किंवा कमी होणं, ज्याला आपण हायपरथायरॉइडिझम किंवा हायपोथायरॉइडिझम म्हणतो. काही युवकांमध्ये मद्यपानामुळे मेंदूवर काही परिणाम झाला आहे का किंवा त्याच्या मद्यपान किंवा बाकी व्यसनासंबंधीच्या काही सवयी आहेत का, त्या पण आपण जाणून घेतो, जेणेकरून त्याच्यामुळे तर काही आजार होत नाही किंवा त्याच्यामुळे काही कुठल्या घटकाची न्यूट्रिशनची डेफिशियन्सी होत नाही, त्याच्यामुळे आजार होतोय का हे आपण लक्षात घेतो. एकदा आपले हे स्केल्स, टूल्स, वैद्यकीय तपासण्या झाल्या तर काही व्यक्तींमध्ये आपल्याला मुख्यतः काही स्कॅनिंग म्हणजे जसं MRI मेंदूचा करण्याची आवश्यकता पडते, ज्याच्यामुळे आपल्याला मेंदूच्या कुठल्या भागामध्ये जास्त झीज झाली आहे किंवा मेंदू काही पातळ झाला आहे का, बाकी काही लक्षणं दिसतात का, त्यावरून आपण याचं निदान करू शकतो.
बरं, आता हा आजार आपल्यामध्ये आढळला तर त्यावर उपचार पद्धत कुठली, त्याबद्दल आम्हाला थोडं सांगा.
हां.
अल्झायमर्स डिसीजचं जर निदान झालं तर अल्झायमर्स डिसीजमध्ये जे काही आजाराचं वाढण्याचं प्रमाण आहे, प्रोग्रेशन आहे, ते थांबवण्यासाठी आपण काही औषध पद्धती वापरतो. त्याच्यामध्ये मुख्यतः काही औषधे असतात ज्याच्यामुळे याच्यामधले काही लक्षणं कमी होतात आणि तिथेच थांबतात. सध्या जर जसं आपण विचार केला की काही जे अल्झायमर्स असतात जे युवकांमध्ये आढळतात ते मुख्यतः जेनेटिक किंवा मग जीन्सशी निगडीत असलेले आजार असतात. तर त्याला आता त्याच्यावर संशोधन होऊन त्याच्यावर जेनेटिक्सचे काही उपचार पण पद्धती आलेल्या आहेत. काही नवीन अल्झायमर्ससाठी काही अँटीबॉडीसाठी संशोधन पण सुरू आहेत की ज्याचे काही इंजेक्शन घेतले ज्याच्यामुळे याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का, याविषयी सखोल संशोधन सुरू आहे.
आता आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमध्ये आपल्यामध्ये कुठले बदल आवश्यक आहेत म्हणजे ह्या आजाराचा तरुणाईमध्ये धोका कमी होऊ शकेल?
जसं मी म्हटलं की तरुणामध्ये मुख्यतः आजकाल जो मुख्य कारण आहे विस्मरणाचं, ज्याला मी म्हटलं की त्यांच्याच भाषेमध्ये आपण म्हणू शकतो की ब्रेन फॉग किंवा मेंटल फॉग, म्हणजे काय तर जे काही स्क्रीन टाईम आहे त्याचा अतिरिक्त वापर, जास्त वापर, तर हा वापर खूप कमी, म्हणजे जेव्हा आपल्याला आवश्यकता आहे किंवा ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्यासाठीच करणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे पण भरपूर लोकांमध्ये विस्मरणाचं किंवा चिडचिडीचं या स्क्रीन टाईममुळेच युवकांमध्ये जो अटेन्शन स्पॅन आहे तो कमी झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये जी काही मेमरी आहे ती व्यवस्थित स्टोअर होत नाही आहे किंवा व्यवस्थित पद्धतीने तयार होत नाही आहे. तसंच त्यांच्या झोपेसंबंधीचे जे काही सवयी आहेत, आजकाल आपण बघतो की युवक जेव्हा बाकी तुलनेने खूप उशिरा झोपतात, तर ज्या लोकांमध्ये झोपेचं प्रमाण कमी आहे, निद्रानाश आहे, तर अशामध्ये पण हा विस्मरणाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आढळतं. तिसरी गोष्ट आहे की प्रोसेस्ड फूड, एक्सेस साखर, खूप मोठ्या प्रमाणात असलेलं साखरेचं सेवन, अतिरिक्त असलेला मद्यपान, धूम्रपान या सवयींमुळे पण विस्मरणाचे ज्या काही घटना आहेत त्या खूप वाढत आहेत. तर आजच्या या जीवनशैलीमध्ये आपण जर हे काही बदल केले, जसं की स्क्रीन टाईमला एका विशिष्ट वेळेपर्यंतच नियंत्रित करणे, व्यवस्थित नियमित झोप घेणे, पुरेशी झोप घेणे, शक्य तितकं घरातील किंवा मग processed food, fast food avoid करणे किंवा त्याला कमी सेवन करणे, या गोष्टी केल्याने आपण बऱ्याच प्रमाणात विस्मरणाच्या युवकांमध्ये तरी आपण विस्मरणाशी सुधारणा करू शकतो.
बरोबर. आता तुम्ही बोललेत की युवकांची आजची लाईफस्टाईल बदललेली आहे, उशिरा झोपणं, स्क्रीनिंग टाईम वाढलेला असतो, त्यानंतर व्यायामाचा अभाव. तर माझा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे, मानसिक आरोग्य, व्यसन, झोपेची पद्धत आणि अल्झायमर यांचा परस्परांशी संबंध कसा आहे?
निश्चितच जे युवक किंवा ज्या व्यक्तींमध्ये खूप दीर्घकाळापासून झोपेसंबंधीची अनियमितता आहे, ज्यांना कुठलं तरी व्यसन आहे, किंवा ज्यांच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आढळतात त्यांना पुढे जाऊन याचा होण्याचा धोका जास्त असतो तुलनेने.
बरोबर.
कारण की काय असतं की आपल्या मेंदूची जी काही आरोग्य आहे त्या मेंदूचं आरोग्य आपल्याला या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असतं.
हं.
जेव्हा या गोष्टी वाढतात तेव्हा मेंदूचं आरोग्य खालावतं आणि मग हे वाढत गेलं आणि मुख्यतः ज्या व्यक्तींमध्ये त्यांच्या घरामध्ये असा स्मृतिभ्रंशाचा किंवा विस्मरणाचा काही आजार आहे अशांमध्ये हा आजार लवकर होऊ शकतो आणि जास्त मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
हं, हं.
तर त्या दृष्टीने त्यांनी ही सगळी काळजी घेणं खूप जास्त आवश्यक आहे.
अच्छा. बरं. आता एखाद्याला अल्झायमर झालेला आहे किंवा त्याला तशी लक्षणं आढळली, तर त्याच्या घरच्यांनी, त्याच्या जवळच्या मित्रांनी कुठली काळजी घ्यायला पाहिजे? कारण एखादा युवक आता काही शिक्षणानिमित्त किंवा नोकरीनिमित्त बाहेरगावी एकटा असतो, त्याला तिथे अल्झायमरची लक्षणं आढळली, तर त्यांनी कुठले कुठले प्रिकॉशन्स घ्यायला हवी, त्याच्या मित्रांनी कुठली काळजी घ्यायला हवी?
मला वाटलं हा उपचार पद्धतीमधला सगळ्यात मुख्य आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलेला आहात.
हं.
अल्झायमर्सच्या उपचार पद्धतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांच्यासाठी सपोर्टिव्ह ग्रुप तयार करणे. म्हणजे काय, तर समजा एखाद्या व्यक्तीला अल्झायमर्स आहे तर अल्झायमर्समध्ये विस्मरण होतं, व्यक्तीला गोष्टी इतर तितर ठेवतात, रस्ते किंवा नावं किंवा कुठल्याही लोकेशन संबंधीचे त्रास होतात, त्यांना कळत नाही.
अच्छा. हं, हं, हं.
भरपूर अल्झायमर्सच्या व्यक्ती जातात आणि हरवतात. तर अशा व्यक्तींमध्ये त्यांच्यासोबत एक बँड, जसं आपण म्हणतो की कुणाच्या हातावर एक बँड बांधला जातो, अपस्मार किंवा फिट असलेल्या व्यक्तींमध्ये असा जेव्हा बँड यूज केला जातो, तसंच आपण अल्झायमर्समध्ये पण यूज केला पाहिजे.
हं, हं. बरं.
त्याच्यावर व्यक्तीचे पूर्ण डिटेल्स की तो व्यक्ती कुठला आहे, कुठे राहतो, इमर्जन्सी दूरध्वनी क्रमांक त्याच्याशी निगडीत कुठले आहेत, हे एक प्राथमिकतानं. दुसरं म्हणजे अशा व्यक्तींना कधीकधी चालण्यासंबंधित किंवा बाकी दृष्टींनी घरामध्ये काही व्यवस्था केली पाहिजे, ज्याच्याकरून की बुवा ज्या काही टोकदार वस्तू आहे किंवा ज्याच्यावर पडण्याची शक्यता आहे, तर अशा व्यक्तींना इन्सुलेशन करणे किंवा त्याला प्रूफिंग करणे.
हं, हं.
आणि महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे काही महत्त्वाचे नंबर्स किंवा काही महत्त्वाच्या गोष्टी यादी करून त्यांना देणे, त्या कुठेतरी चिकटून ठेवणे आणि अल्झायमर्सच्या पेशंटला एक डायरी मेंटेन करायला लावणे, ज्याच्यात त्याला आज कुठले कामं करायचे आहेत, कुठे जायचं आहे, काय करायचं आहे.
अच्छा.
त्यांनी पण त्यांना भरपूर वेळा मदत होते, कारण की अल्झायमर्समध्ये भरपूर वेळा लक्षात राहत नाही. तर मग अशा काही व्यवस्था किंवा उपचार पद्धती करणे, उपाययोजना करणे, जेणेकरून त्यांना जे काही दैनंदिन जीवनातली कामं आहेत ते करायला सुकर होईल.
बरं. आता प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून तुम्ही काय सांगाल आपल्या मित्रांना?
प्रतिबंधात्मक काही उपाययोजना म्हणजे शक्यतो जसं आपण सांगतो की अल्झायमर्समध्ये किंवा जसे काही प्रामुख्याने लक्षण दिसले तर अशा व्यक्तींना आपण कोडे सोडवायला किंवा जे काही गेम्स आहेत ज्याच्याशी आपल्याला ब्रेनशी जास्त ताणाताण होते असे करायला सांगतो, जेणेकरून अल्झायमर्सचा धोका टळू शकेल.
बरं.
काही ओमेगा फॅटी ॲसिड्स असलेले काही घटक किंवा पदार्थ जास्त प्रमाणात सेवन करणे, व्यवस्थित झोप घेणे, जो काही स्क्रीन टाईम आहे किंवा जे काही आपलं लॅपटॉप म्हणा, आयपॅड म्हणा, TV, मोबाईलवरचं जे काही टायमिंग आहे ते थोडंसं ॲडजस्ट करणे, शक्यतो रात्रीच्या वेळी आणि उठल्यावर त्याचा वापर न करणे, या सगळ्या गोष्टी करणे. सोबतच जे काही व्यसनांमुळे पण हा आजार वाढू शकतो, जसं की मद्यपान, धूम्रपान याला नियंत्रित ठेवणं, ही पण काही उपाययोजना ज्या आपण करायला पाहिजेत.
बरोबर. सर, आजार कुठलाही असो, मानसिक असो, शारीरिक असो किंवा कुठलाही आजार असो, सर्वांना म्हणजे रिलॅक्स करते ते संगीत, म्युझिक.
बरोबर.
तर माझा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की तुम्हाला आज आपल्या या कार्यक्रमामधून कुठलं गीत ऐकायला आवडेल?
मला वाटतं की युवकांसाठी हा कार्यक्रम आहे, तर सय्यारा या चित्रपटातील गीत मला ऐकायला आवडेल.
तू पास है मेरे पास है ऐसे, मेरा कोई एहसास है जैसे. तू पास है मेरे पास है ऐसे, मेरा कोई एहसास है जैसे. हाय मैं मर ही जाऊं जो तुझको ना पाऊं, बातों में तेरी मैं रातें बिताऊं. होठों पे लम्हा लम्हा है नाम तेरा है, तुझको ही गाऊं मैं, तुझको पुकारूं. सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है. सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है.
अभी भी कुछ पल बाकी है मेरे पास.
बीते लम्हों से दुनिया बसा लूं, मैं तो तेरे आंसुओं का बना हूँ. मेरी हंसी में तेरी सदाएं, तेरी कहानी खुद को सुना. यादों के में गुजरे पलों को कैसे भुला दे। हाय मैं मर ही जाऊं जो तुझको ना पाऊं, बातों में तेरी मैं रातें बिताऊं, होठों पे लम्हा लम्हा है नाम तेरा है, तुझको ही गाऊं मैं, तुझको पुकारूं। सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है। सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है।
जाता जाता तुम्ही आपल्या युवकांना काय सांगाल?
मला वाटतं की स्मृतिभ्रंश हा युवकांमध्ये पण तितकाच महत्त्वाचा आणि वाढत चाललेला आजार आहे. तर त्यासंबंधीची आत्ताच जर आपण काळजी घेतली तर पुढच्या 20 वर्षानंतर किंवा येणाऱ्या 15-20 वर्षानंतर त्याचा निश्चितच आपल्याला फायदा होईल.
बरं.
त्यासाठी नियमितपणे योग्य ती झोप घेणे, स्क्रीन टाईम अव्हॉइड करणे, काही प्रमाणात का होईना की आठवड्याभरात 120 ते 150 मिनटं कुठल्याही पद्धतीचा एक व्यायाम करणे, या सगळ्या गोष्टी.
बरं.
आणि मुख्यतः ज्या काही प्रोसेस्ड फूड्स आहेत किंवा प्रोसेस्ड असे साखरेचे पदार्थ किंवा कुठले पॅकेजिंगचे फूड्स आहेत ते कमीत कमी सेवन करणे, हे सगळं केल्यानं आपल्या मेंदूचे आरोग्य खूप छान राहील आणि याचा निश्चितच आपल्या स्वतःच्या आयुष्य, वैयक्तिक आयुष्यामध्ये आणि पुढील आयुष्यामध्ये पण खूप फायदा होईल.
नक्कीच. डॉक्टर साहेब, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्या युवकांना आम्हाला एवढी छान माहिती दिलीत आणि अल्झायमर कसा होतो, त्यावर उपाययोजना कशा कराव्यात, प्रतिबंधात्मक प्रिकॉशन काय काय घ्यावी याबद्दल सविस्तर माहिती दिली. त्याबद्दल तुमचे अकोला आकाशवाणीतर्फे मी धनंजय आभारी आहो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद सर, मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.
आत्ताच आपण युवा स्पंदन या कार्यक्रमामध्ये अल्झायमर आणि तरुणाई या विषयावरती डॉक्टर सुमित खुपसे यांची धनंजय काळे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनोद गवळी.
मित्रांनो, विस्मरणाच्या अंधारातही स्मृतींचा एक दिवा पेटता ठेवणं हीच खरी तरुणाईची शक्ती आहे. आपण विसरू नये की मनुष्याची ओळख फक्त त्याच्या आठवणीत नाही, तर त्याच्या संवेदनांमध्ये, प्रेमात आणि जाणीवीत आहे. अल्झायमर हा केवळ आजार नाही, तर आपल्याला सजग बनवणारा आरसा आहे, जो सांगतो, मनाची काळजी घ्या, आठवणींचं संगोपन करा. मित्रांनो, आजचा युवा स्पंदन हा कार्यक्रम येथेच संपतो. आपल्या विचारांच्या, भावनांच्या या प्रवासात आपण सोबत होता याबद्दल तुम्हा सर्व रसिक मित्रांचे मनःपूर्वक धन्यवाद. पुढच्या भागात पुन्हा भेटू नव्या विषयासोबत, नव्या ऊर्जेसह. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या मनाची काळजी घ्या. स्वच्छ रहा, स्वस्थ रहा आणि ऐकत रहा अकोला आकाशवाणी. धनंजय काळेला निरोप द्या. नमस्कार.